मैत्रिणींनो, आज मी एका वास्तुशांतीसाठी नगर आले होते. तर नगर जिल्ह्यामध्येच एक मूर्ती तयार होतात तिथं असं एक हे दिसलं मला गोदाम आणि त्या ठिकाणी मैत्रिणी मूर्ती बनवत होते एक मूर्तिकार आणि त्या ठिकाणी मला स्वामींची भव्य दिव्य मूर्ती बघायला मिळाली. मैत्रिणी, उद्याच्याला आहे 31 मार्च आणि उद्या काय आहे, आपल्या स्वामींचा प्रगट दिन आहे. तर त्यानिमित्त मैत्रिणी मला स्वामींच्या एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या पाहायला मिळाल्या. पाहून एकदम आत्मा असा शांत झाल्यासारखं वाटलं आणि मन तृप्त झाल्यासारखं वाटलं. मैत्रिणींनो, तुम्ही पहा ही मूर्ती किती स्वामींची सुंदर आहे. स्वामींचे डोळे हुबेहूब असं वाटत होतं की मला माझ्याकडे पाहत आहेत स्वामी. स्वामींनी मला पूर्णपणे आशीर्वाद दिला आहे असं मला वाटतंय मैत्रिणींनो. एवढे छान स्वामींचं रूप मला पाहायला मिळालं मैत्रिणींनो, खरंच अगदी मन तृप्त झालं. उद्या स्वामींचा प्रगट दिन आहे आणि आज मला स्वामींचं दर्शन झालं, त्यामुळे मैत्रिणी मला खूपच मनापासून इतकी मी आनंदी आहे आज, खरंच तुम्हाला सांगता येणार नाही शब्दामध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणी, खरंच त्या काकांनी, मूर्तिकार काकांनी इतक्या सुंदर आणि हुबेहूब मूर्त्या बनवल्या होत्या स्वामींच्या. स्वामींच्या जवळ जाऊन अगदी मैत्रिणींना असं वाटलं की स्वामी माझ्याकडे पाहत आहेत आणि मला काहीतरी संदेश देत आहेत. मैत्रिणींनो, खरंच त्या काकांचेही मी आभार मानले की काकांनी खरंच खूप सुंदर आणि रेखीव अशा मूर्त्या बनवल्या आहेत. मैत्रिणी, खरंच इतक्या मूर्त्या सुंदर आणि हुबेहूब होत्या, इतकं छान वाटलं मला स्वामींना पाहून. मैत्रिणी, अगदी मनातली इच्छा पूर्ण झाली आणि माझ्या स्वप्नातही मी विचार केला नव्हता की मला स्वामींची अशी भेट होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.